दरम्यान मुंबई विद्यापीठाच्या आयडॉलच्या परीक्षा सुरू होत असताना अजूनही काही विद्यार्थ्यांना हॉल तिकीट्स मिळालेली नाहीये. M A, M Com, M S C परीक्षेला जवळपास आठशे विद्यार्थी बसणार आहेत, पण रात्रीपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना प्रवेशपत्रच मिळालं नाही. पुन्हा एकदा आयडॉलचा भोंगळ कारभार समोर आलाय. आपण बघतोय विद्यार्थ्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. मुंबई विद्यापीठाच्या आयडॉलच्या परीक्षा सुरू होतात, मात्र अजूनही काही विद्यार्थ्यांना हॉल तिकीट्स मिळालेले नाहीये. एम ए, एम कॉम आणि एम एस सीच्या परीक्षा आहेत. जवळपास आठशे विद्यार्थी या परीक्षेला बसणार आहेत, पण रात्रीपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना प्रवेशपत्रच मिळालेलं नव्हतं.
उद्यापासून आयडॉलच्या M A, M Com, M S C प्रथम सत्राच्या पहिल्या सेमिस्टरच्या एक्झाम चालू होत आहेत आणि उद्या परीक्षा असून देखील विद्यार्थ्यांना आज तगत हॉल तिकीट जाण्याचं काम चालू आहे. एकूण तेरा परीक्षा आहेत. आम्ही घेतलेल्या माहितीनुसार एकूण तेरा परीक्षा आहेत. त्यातल्या दहा परीक्षांच्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीट आता अपलोड करण्यात आले आहे. उद्या परीक्षा आणि आज हॉल तिकीट आणि तीन परीक्षा ज्या मोठ्या आहेत त्याचं आज तगत हॉल तिकीट अपलोड करण्यात येत नाही आहे. गेली एक वर्ष युवा सेनेकडनं कुलगुरूंना आयडॉलच्या भोंगळ कारभाराबद्दल आम्हाला संयुक्त बैठक द्या अशी आम्ही वारंवार विनवणी करत आहे, तरी देखील कुलगुरू याकडे लक्ष देत नाही.